उगवत्या सूर्याला जो तो नमस्कार करतो, परंतु कवी भा.रा.तांबे यांनी मावळत्या सूर्याप्रत ही कविता लिहून मावळत्या सूर्याचेही धन्यवाद मानले आहे. तर ऐकूया कविता मावळत्या सूर्याप्रत. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडून दोन्ही करा. जो तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या. रीत जगाची ही रे सवित्या, स्वार्थपरायणपरा मावळत्या दिनकरा. उपकाराची कुणा आठवण, शिते तोवरी भूते अशी म्हण. जगात भरले तोंडपुजेपण, धरी पाठीवर शरा मावळत्या दिनकरा, मावळत्या दिनकरा. असक्त परी तू केलीस वणवण, the less जीवन हे नारायण. मनी न धरिले सानथोरपण, समदर्शी तू खरा मावळत्या दिनकरा, मावळत्या दिनकरा. प्रभु सचिवा विरही मुखधूसर, होती दयामृदु नयनिष्ठुर कर. टाकुनी कारभार चंद्रावर चाललास तू घरा, टाकुनी कारभार चंद्रावर चाललास तू घरा. मावळत्या दिनकरा, अर्घ्य तुझ जोडुनी दोन्ही करा.